नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आपला गहू. आता माझ्या मते अजून एक पाणी बसू शकतं, कुठे मुळं कुठं असं वाळलं आहे. तर मित्रांनो, विषय असा आहे की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत, व्ह्यूज चांगले येत आहेत आपल्या चॅनलला, तर पण त्या सबस्क्राईब करत नाहीत, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या विहिरीचं पाणी दाखवतो तुम्हाला. अजून ही विहीर बांधायची राहिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस फूट विहीर आहे. आणि हे जे तुम्ही प पाहताय हे कॅनलमधून पाईप टाकलेला आहे, त्याचं होस पाईप, तर त्याचं पाणी आहे हे. पलीकडून ऊस आहे, ऊसाच्या पलीकडून कांदे आहेत. ते जे नारळाचं झाड दिसतंय त्याच्या अलीकडून कांदे आहेत आणि हा ऊस आणि हा गहू आणि हे जे क्षेत्र आहे याच्या पलीकडून हे अजून तिथं करायचं आहे. तर काय करावं तुम्ही कमेंट करा, कोणतं पीक करावं कमेंट करा. हा एक छोटासा ब्लॉग म्हटलं व्हिडिओ अपलोड करावा. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे गहू झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला एक व्हिडिओमध्ये एक सांगतो की आमच्या गावाला यावर्षी एक प्रॉब्लेम आला आहे. हे जे आता हे बाकीचा गहू वाळल्यामुळे समजून येत नाही, पण अशा प्रकारे जे आपण वंबी म्हणतो ती वाळून गेली आणि इथं बुरशी लागलेली होती, बुरशी वंब्या अशा वाळून गेल्या होत्या. तर तुमच्याकडे होता का हा प्रॉब्लेम, तोही कमेंट करा आणि त्यावर काय उपाययोजना केल्या होत्या तेही कमेंट करा.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शेतीविषयक व्हिडिओसाठी आणि लाईक करा या व्हिडिओला आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब झाले पाहिजेत. तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत. हा एक छोटासा व्लॉग होता. तर पुढला व्हिडिओ एक योजनावर आणायचा विचार चालला आहे, तर कोणत्या योजनावर आणू तुम्ही तेही कमेंट करा. धन्यवाद.